Shri Swami samarth. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारी दत्तजयंती आलेली आहे आणि या दत्तजयंतीला आपणास औदुंबरच्या झाडाची पूजा करायची आहे. गुरुवार हा भगवान श्री गुरुदेव दत्तात्रेयांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही दत्तजयंती आलेली आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार देखील आहे. दत्तजयंती गुरुवारी येत असल्याने तो दिवस अधिक शुभ मानला जातो, कारण गुरुवार दत्तगुरू आणि दत्तावतार यांच्या पूजेसाठी समर्पित आहे. म्हणून यंदा 2025मध्ये दत्तजयंती ही अतिशय खास आणि विशेष मानली जात आहे, कारण यावर्षी दत्तजयंतीला अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. दत्तजयंतीला गजकेसरी योग, अमृतसिद्धी योग आणि सर्वार्थसिद्धी योग, शुभसंयोग हे तीन योग होते. गजकेसरी योग गुरु आणि चंद्र यांच्या संयोगाने तयार झालेला होता, तर अमृतसिद्धी योग आणि कृतिका नक्षत्रांचा संयोग हा देखील महत्त्वाचा मानला जातो. भगवान दत्तात्रेयांची जयंती ही दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचे एकत्रित रूप आहे आणि म्हणून या दिवशी त्यांची पूजा केल्याने हे तिन्ही देव प्रसन्न होतात. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला, त्यामुळे दत्तजयंती ही प्रदोष काळात साजरी केली जाते. दत्त महाराजांचा पाळणा हा संध्याकाळीच हलवला जातो. यावर्षी 2025मध्ये दत्तजयंती ही गुरुवारी 4 डिसेंबर रोजी आलेली आहे. त्यामुळे दत्तजयंती मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात भक्त साजरी करतात. प्रत्येक दत्तभक्तांसाठी पावन दिवस असलेला हा दत्तजयंतीचा दिवस. या दिवशी दत्तात्रय महाराजांच्या प्रतिमेची, मूर्तीची, पादुकांची पूजा केली जाते. त्याचबरोबर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रेयासह लक्ष्मी नारायणाची देखील पूजा केल्याने धन, सुख, सौभाग्य वाढते. सोबतच या दिवशी व्रत करून दत्तांची पूजा केल्याने, घरात हवन केल्याने आपल्या ज्ञानात वृद्धी होते. भगवान श्री गुरुदेव दत्तांना पिवळा रंग हा अतिशय प्रिय असल्यामुळे या दिवशी दत्ताला पिवळी फुले, पिवळ्या रंगांची मिठाई अर्पण करावी. यामुळे भगवान दत्त हे त्यांच्या भक्तांना होणारा त्रास लगेच दूर करतात. दत्तात्रेयांना 24 गुरूंपासून ज्ञान मिळाले होते आणि दत्तपंथ हा त्यांच्यापासूनच सुरू झालेला आहे असेही मानले जाते.
या दिवशी दत्तांची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1 लक्ष पटीने कार्यरत असते आणि या दिवशी दत्तांची मनोभावे नामजप, उपासना, सेवा केल्याने दत्ततत्वाचा अधिक लाभ आहे तो होतो, तर तो आपल्याला मिळत असतो. दत्त जप, नामस्मरण केल्याने आध्यात्मिक उन्नती साधता येते, ज्यामुळे व्यक्तीला उच्च चैतन्याचा अनुभव येतो. प्रारब्धामुळे निर्माण होणाऱ्या समस्या टाळण्यासाठी किंवा त्यावर मात करण्यासाठी दत्त नामजप मदत करतो. दैनंदिन जीवनातील अडचणींवर आणि संकटांवर मात करण्यासाठी दत्त नामजप एक प्रभावी उपाय मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. आजपासून दत्तजयंती किंवा दत्तजयंती झाल्यानंतर संध्याकाळपर्यंत तुम्ही उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे एक वस्तू. त्याचबरोबर ही वस्तू अर्पण केल्याने कितीही कठीण इच्छा दत्तगुरू महाराज तुमची पूर्ण करतील. तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतील. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. साक्षात दत्तगुरूंचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे आणि कोणत्या वेळेत तुम्हाला ही वस्तू अर्पण करायची आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या दत्त महाराजांच्या भक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि कमेंटमध्ये श्री Swami samarth किंवा श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो उपाय पाहणार आहोत तर तुम्ही याला उपाय देखील म्हणू शकता किंवा एक प्रकारची सेवा म्हणू शकता. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा दत्त जयंतीपर्यंत करायचा आहे. अर्थातच सायंकाळपर्यंत तुम्ही केव्हाही करू शकता. ज्यांना कुणाला 7 दिवसाच्या या सप्ताहामध्ये जमलं नाही त्यांनी उद्या एक दिवस जरी ही सेवा केली तरी दत्त महाराज आपल्यावरती प्रसन्न होणार आहेत. साक्षात भगवान श्री गुरुदेव दत्तांचा निवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे, ज्याला उंबराचे झाड असेही म्हटले जाते. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली श्री गुरुदेव दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असेही म्हणले जाते, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिलेला आहे.
की याला सदैव फळे येतील. आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल की उंबराच्या झाडाला 12 महिने फळ जे आहे तर ते दिसतात. आणि या झाडाचं पूजन जर आपण केलं तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या झाडाचा जर आपण दर्शन केलं तर आपल्यामध्ये असणारी उग्रता जी आहे तर ती शांत होते. आणि या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेत जन्म जन्मांतराची पापे आहेत ती नष्ट होतात. जी काही वाईट कर्म आपण केली आहेत ती सुद्धा नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. या औदुंबराच्या वृक्षाखाली स्वतः दत्त महाराजांनी, श्री गुरुमूर्तींनी देखील ऋषींनी मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एखाद्या गरीब व्यक्तीला जेवू घातलं तर आपल्याला अनेक दत्त महाराजांच्या भक्तांना जेवू घातल्याचं फळ मिळतं. औदुंबर वृक्षाखाली बसून जर आपण निर्मळ मनाने, अंतःकरणाने, शांततेने जर जप केला तर आपल्याला अनंत गुणांनी त्याची फळं आहेत तर ती मिळत असतात. औदुंबराच्या झाडाखाली पाणी ठेवून त्या पाण्याने आपण स्नान केले, आंघोळ केली तर आपल्याला भागीरथी नदी स्नान केल्याचे पुण्य मिळत असते. आणि दत्त जयंतीनिमित्त आपण या झाडाची पूजा सेवा केली तर धनधान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर सुख प्राप्त होते. म्हणून दत्त जयंतीच्या दिवशी या औदुंबराच्या झाडाची म्हणजेच उंबराच्या झाडाची पूजा करणे विशेष फलदायी मानले जाते. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, मग ती तुमची इच्छा कोणतीही असो, जसे की तुमचा एखादा व्यवसाय चालत नसेल किंवा नोकरीप्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची, पतीची, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा घरात सुखशांती समृद्धी नांदावी किंवा एखादी तुम्हाला नवीन वस्तू खरेदी करायची असेल, एखादं नवीन घर खरेदी करायचं असेल, जमीन खरेदी करण्याची इच्छा असेल किंवा आपल्या मुलांची, पतीची चांगली प्रगती व्हावी अशी तुमची इच्छा असेल तर या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही दत्त जयंतीला वेळ मिळेल तेव्हा सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हाही औदुंबर वृक्षाला ही वस्तू तुम्ही अर्पण करू शकता.
कारण पहा, आपण सर्वजण दत्त जयंतीनिमित्त 7 दिवसांचं किंवा 5 दिवसाचं किंवा 11 दिवसांचं पारायण किंवा इतर काही सेवा ज्या आहेत त्या करत असतो आणि म्हणून ही देखील एक सेवा आहे जी आपल्याला दत्त जयंती दिवशी करायची आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, तुमची सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या भगवान श्री दत्त गुरु महाराज पूर्ण करतील आणि तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. आणि आपल्याला हा जो उपाय आहे तो करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद टाकल्याने आपला गुरुग्रह हा बळकट होतो, तसेच आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. जर आपलं मन शुद्ध आणि पवित्र असेल तर आपल्या उपायाचं फळ हे खूप अगदी पटकन मिळत असतं. आणि यामुळे थोडंसं गंगाजल टाका आणि चिमूटभर त्यामध्ये हळद टाका. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला ही जी वस्तू आहे तर ती औदुंबर वृक्षाला अर्पण करायची आहे. तर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध असतं तर ते टाकायचं आहे. आणि यानंतर सोबतच तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि त्याचबरोबर 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना ते पिवळे करून घ्यायचे आहेत, त्याला थोडीशी हळद लावायची आहे आणि त्या पिवळ्या अक्षदा तुम्हाला तयार करायच्या आहेत. यानंतर सोबतच तुम्हाला पांढऱ्या अक्षता, हळद, कुंकू, अगरबत्ती हे देखील सोबत घ्यायचं आहे आणि थोडीशी चणा डाळ आणि गुळाचा खडासुद्धा तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचा आहे. आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे, म्हणजे उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केला की दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवून दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे.
यानंतर त्या वृक्षाला आपण हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायच्या आहेत, अगरबत्ती लावायची आहे आणि हे जल जे आहे ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे, जे तुम्ही 21 पिवळे तांदूळ करून घेतलेले आहेत. अक्षदा तर त्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे. आणि हा मंत्र म्हणत असतानाच हे 21 तांदूळ त्या झाडाच्या खोडाजवळ मुळापाशी तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर ही चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो सुद्धा तिथे तुम्हाला औदुंबर वृक्षाला अर्पण करायचा आहे. यानंतर या झाडाला आपल्याला पिवळी फुलं असतील तर ती अर्पण करायची आहेत. पिवळ्या रंगांची मिठाई असेल ती सुद्धा अर्पण करायची आहे, कारण पिवळ्या रंगांच्या वस्तू पदार्थ हे दत्त महाराजांना खूप जास्त प्रिय आहेत. यानंतर या झाडाला 11, 21, तुम्हाला शक्य असेल तर 108 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर या झाडाखाली बसून तुम्हाला दत्त महाराजांचं, स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. जी काही तुमची इच्छा असेल ती मनोभावे तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे भगवान श्री गुरुदेव दत्तांना, स्वामींना प्रार्थना करायची आहे. कारण दत्त म्हणजेच आपले Swami samarth आहेत आणि Swami samarth म्हणजेच आपले दत्त महाराज आहेत. Swami samarth हे सुद्धा एक दत्तांचाच अवतार मानला गेलेला आहे. त्यामुळे या झाडाखाली जिथे तुम्ही जल अर्पण केलेले आहे तिथली थोडीशी ओली माती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य झाले तर औदुंबर वृक्षाचं थोडंसं मूळ जे आहे तर ते तुम्हाला आपल्यासोबत घरी आणायचं आहे आणि या दोघांची एक पुडी तुम्हाला बांधून तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. दत्त जयंतीला ही पुडी तुमच्या देवघरामध्येच तुम्हाला ठेवायची आहे. दररोज देवाची पूजा करताना त्या मातीची, औदुंबर वृक्षाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. हळद कुंकू अर्पण करायचं आहे. दत्त जयंतीनंतर ही माती जी आहे ती तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायची आहे किंवा तुमच्या घरी जर झाड असतील तर त्या कुंडीमध्ये सुद्धा ही माती तुम्ही मिसळू शकता.
आणि औदुंबर वृक्षाचे मूळ जे आहे ते आपल्याला तसंच आपल्या देवघरामध्ये वर्षभर ठेवायचं आहे आणि त्याची आपल्या देवांच्या बरोबर वर्षभर पूजा देखील करायची आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला हा अतिशय साधा सोपा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय आहे तो अगदी 2 मिनिटाचा उपाय आहे, परंतु हा उपाय जर तुम्ही अगदी श्रद्धेने, मनोभावे, निष्ठेने केला तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी आहेत तर त्या स्वतःहून तुमच्या घरातून, आयुष्यातून निघून जातील. इतका हा प्रभावी उपाय आहे. आणि हा जो उपाय आहे तर हा आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय नक्की करावा. जरी तुम्हाला Guricharitr पारायण नाही जमले किंवा स्वामी चरित्राचं पारायण करणं शक्य नाही झालं तर इतर कोणतीही सेवा तुम्हाला शक्य नाही झाली तरी तुम्ही हा अतिशय सोपा उपाय करायचा आहे. किमान ही जी सेवा आहे ती तुम्ही नक्की करायची आहे. जर तुमच्या घरीच, अगदी तुमच्या घराजवळ औदुंबर वृक्ष असेल तर तुम्ही भाग्यवान आहात की ही सेवा तुम्हाला करायला भेटत आहे. आणि ज्यांच्या घराजवळच औदुंबराचं वृक्ष आहे किंवा नसेल त्यांनी स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाऊन ही सेवा केली तरीसुद्धा चालेल, कारण स्वामींच्या मठाच्या बाहेर औदुंबराचे वृक्ष हे असतंच आणि तुमच्या घराजवळच असेल, तुमच्या घरीच हे झाड असेल तरीसुद्धा हा उपाय केला तरीसुद्धा चालणार आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर ही सेवा तुम्ही करू नका, कारण सुतकामध्ये कोणतीही उपाय, सेवा, पूजा अर्चा करायची नाही, ते ग्राह्य धरलं जात नाही. Guricharitr पारायण किंवा स्वामी समर्थांचं पारायण नाही जमलं तर तुम्ही गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचू शकता, तोही दत्त जयंती दिवशी. हे केल्याने तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण केल्यासारखं आहे. त्यामुळे गुरुचरित्रातील 14वा अध्याय तुम्ही नक्की वाचा, तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता. तुमच्या आयुष्यात कितीही मोठी संकटं असली, कितीही अडचणी असतील तर त्या 100% दूर होतात, इतका मोठा अनुभव आहे. आणि म्हणून जर खरंच तुमच्या आयुष्यामध्ये काही मोठी संकटं, अडचणी असतील तर तुम्ही नक्कीच ही सेवा दत्त जयंती दिवशी करू शकता आणि गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचू शकता. Guricharitr पारायण जरी नाही जमले तरी तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हे याचं पारायण तुम्ही एक दिवसाचं दत्त जयंती दिवशी नक्की करू शकता.
यामुळे देखील तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही जर हे पारायण केलं तरीसुद्धा चालणार आहे, कारण हे 2.5 ते 3 तासामध्ये संपूर्ण 21 अध्याय आहेत ते वाचून पूर्ण होतात. आणि म्हणून अगोदर नाही शक्य झाले तर तुम्ही दत्त जयंती दिवशी हे पारायण नक्की करू शकता. त्याचबरोबर जरी तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण किंवा स्वामी चरित्र सारामृत याचंही पारायण नाही जमले किंवा 14वा अध्याय वाचायला नाही जमला तरी तुम्ही अतिशय सोपा असा उपाय करू शकता. तो म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र तुम्ही दिवसातून जे काही तुम्ही कुठलंही काम करत असाल किंवा कुठेही प्रवासात असाल, ऑफिसमध्ये असाल, कुठेही असाल तुम्ही, तरीही तुम्ही हा मंत्र अगदी मनातल्या मनात जरी सुरू ठेवला तरीसुद्धा तुम्ही दत्त महाराजांची मनोभावे सेवा केल्यासारखे आहे. त्यामुळे याचं देखील तुम्हाला फळ नक्की मिळणार आहे. यामुळे काही होणार आहे की आपण दत्तगुरूंना प्रार्थना केल्यासारखं आहे. जसं की माझ्यातील सर्व विकार नाहीसे करा, मला आपल्या जवळ न्या, आपले स्वरूप मला प्राप्त होऊ द्या, माझा देहरूपी भ्रम नाहीसा करा. तर स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth.